नंतर म्हणले पकवाजन ते घेऊन जा मग मी काल गेलो पकजन ते आणायला त्यांना म्हणलं महाराज मुलगा राहायला नाही बाकीचे पैसे मला वापर द्या आमची परिस्थिती नाही ती असं म्हणूस तर म्हणले चल तुला आतमध्ये पैसे देतो मग आत गेल्यानंतर आतमध्ये दहा बारा जण होते काठ्या घेऊन आणि रॉड घेऊन त्या रूममध्ये हॉलमध्ये मोठ्या मग महाराजांनी एक कानसुला खाल्ली माझ्या तवर तर बाकीच्याने असं राऊंड करून मारलं इथं एक रॉड टाकला इथं एक काठ्याने मारलं इथं मारलं छातीमध्ये दगड टाकला पुन्हा मी बेसूत पडलो नंतर त्याच्यानंतर एक जणाला फोन केला त्याने याला बीडला नेऊन पोहोच करा पुन्हा मला सुद्धा आल्यानंतर म्हणला जर कुणाला काही कळशीन तर तुला इथं डोंगराच्या खाली पण नाही जाऊन द्यायचो आणि जीवच मारून टाकीन माझ्याकडे लई गुंड येत असे असं म्हणून मला त्याने तिथून हे केलं मग इथं आल्यानंतर मी इथं ॲडमिट झालो सत्यवान महाराज लाटे ला आणि इमामपूरच्या खाली तप म्हणून तपोभूमी म्हणून वाघदारा म्हणून तिथं नाव आहे त्या संस्थानला तिथले महाराज आहेत लोक आम्ही त्यांना असं देव म्हणून त्यांच्याकडे बघतो आणि महाराजांनी असे जर क करायचं म्हणल्यावर आम्ही लोकांनी जनतानी कसं बघायचं आणि कसं यांच्यावर विश्वास ठेवून मुलं बाळ टाकायचं यांच्या तिथे हो झालाय पण अजून काही नाही काय त्या महाराजाला अटक होऊन त्याला बी फाशीच द्यावं त्याला बी आस ते महाराज जीव मारूस तर मंडळ काय महाराज आहे का हो <laughs>